आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महादेवी हत्तीणीला परत करा या मागणीसाठी आज कोल्हापूरकर एकवटले. नांदणी ते कोल्हापूर अशी भव्य आत्मक्लेश पदयात्रा निघाली आणि त्याची दखल थेट मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागली. गेले आठ दिवस कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात महादेवी हत्तीणीला परत नांदणीत आणा या मागणीसाठी प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर सीमा भागातील नागरिक ही हत्तीणीसाठी आता रस्त्यावर उतरण्याची भाषा करत आहेत. नुसतं भाषा नव्हे तर आज सकाळी नांदणीतून नांदणी ते कोल्हापूर अशी हजारो लोकांच्या सहभागाने पदयात्रा काढण्यात आली. भव्य पदयात्रेची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागली आणि त्यांनी मंगळवारी संयुक्त बैठक मुंबईत बोलावलेले आहे. सर्व लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार, खासदार यांच्यासह अनेकांची ही संयुक्त बैठक मुंबईत मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली आहे. याचा अर्थ असा आहे की अखेर थेट राज्य सरकारला याची दखल घ्यावी लागलेली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनीही परवा राज्य सरकार यामध्ये पुढाकार घेईल आणि प्रतिज्ञापत्र सर्वोच्च न्यायालयात सादर करेल असं सांगितलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या एकूण मोर्चाची किंवा पदयात्रेची दखल घेतलेली आहे. प्रचंड पदयात्रा आज सकाळी सहा वाजता नांदणी सुरू झाली, सायंकाळी ती कोल्हापुरात येऊन धडकली. प्रचंड जनसागर या पदयात्रेत सहभागी झाला होता. पदयात्रा कोल्हापुरात आल्यानंतर काही लोकप्रतिनिधी यामध्ये सहभागी झाले, पण यावेळी उपस्थित जनतेनं चले जावच्या घोषणा दिल्या, त्यामुळं अनेकांना भाषणं करता आली नाहीत. दहा महिलांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे निवेदन सादर केलं. राष्ट्रपतींनी दयेचा अर्ज म्हणून हा या गोष्टीकडे बघावं आणि सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रपतींनी स्वतः पुढाकार घेऊन यामध्ये तोडगा काढावा अशी ही मागणी करण्यात आली. आता थेट पंतप्रधान, लोकसभा, राष्ट्रपती या सर्व पातळीवर आता महादेवी हत्तीणीचा विषय पोचलेला आहे. लोकप्रतिनिधी सगळे रस्त्यावर उतरत आहेत, याशिवाय जनताही रस्त्यावर उतरलेली आहे. यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत महादेवी हत्तीन कोल्हापूर नांदणीत येणार हे जवळजवळ निश्चित झालं आहे. आता न्यायालयीन लढाई सुरू होणार, रस्त्यावरची लढाई यापूर्वीच सुरू झालेली आहे. आता फक्त उत्सुकता आहे ती यापुढची लढाई कशी होणार, महादेवी कोल्हापुरात किंवा नांदणीत कधी येणार याचीच उत्सुकता आहे. आंदोलन आता पेटलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. आता लक्ष आहे ते मंगळवारच्या बैठकीकडे. मंगळवारी मुख्यमंत्री कोणता महत्त्वाचा निर्णय घेणार यावरच पुढील कार्यवाही आणि हत्तीन आणण्यासंदर्भातली एकूणच यापुढची काय कार्यवाही होणार याबाबत आता उत्सुकता निश्चितपणे आहे. लोकप्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर नेमकी काय परिस्थिती ते आपण पहा.